ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
मंद्रूप तालुका दक्षिण सोलापूर येथील शेकडो युवा कार्यकर्त्यांनी संभाजी आरमारवर विश्वास ठेवत संभाजी आरमारमध्ये सहभागी होण्याचा निर्णय घेतला. मंद्रूप येथे मोठ्या जल्लोषात संभाजी आरमारच्या शाखेचा उद्घाटन सोहळा संस्थापक अध्यक्ष श्रीकांत डांगे यांच्या हस्ते संपन्न झाला. शाखेच्या नूतन शाखाप्रमुखपदी ओमकार झेंडेकर, उपशाखाप्रमुखपदी कल्लप्पा वाघमोडे, सचिव आकाश बुरगुडे, संघटक वासुदेव नाटीकर, खजिनदार रवी वाघमोडे यांची निवड करण्यात आली. याप्रसंगी संभाजी आरमारचे कार्याध्यक्ष शिवाजी वाघमोडे, शशिकांत शिंदे, सागर ढगे, अमित कदम, ज्ञानेश्वर डोंबाळे, अजिंक्य पाटील, रेवण कोळी, अर्जुन शिवसिंगवाले, महेश घोडके यांच्यासह संभाजी आरमारचे कार्यकर्ते व मंद्रूप ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तुम्हा सगळ्यांचं सर्वात प्रथम मी संभाजी आरमारच्या परिवारामध्ये मनापासून स्वागत करतो. संभाजी आरमार मागच्या सोळा वर्षापासून काय काम करते याची तुम्हाला सगळ्याला जाणीव आहे आणि ती जाणीव असल्यामुळं संभाजी आरमारच्या कार्याची महती आणि माहिती तुमच्यापर्यंत योग्य रीतीने पोहोचलेली असल्यामुळे तुम्ही आज स्वयंस्फूर्तीनं संभाजी आरमारची शाखा उद्घाटन करण्याचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आज सोळा वर्ष झालं संभाजी आरमार काम करते. तुम्ही वेगवेगळ्या संघटना बघितल्या असतील, राजकीय पक्ष बघत असाल तर आजची परिस्थिती अशी आहे की कुठल्याही राजकीय नेत्याला, अगदी आमदार असू द्या, खासदार असू द्या, मंत्री असू द्या, त्याला माणसं गोळा करायची असतील तर काय ना काय आमिष दाखवावं लागतं. मात्र सोळा वर्षानंतर देखील छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं काम करणाऱ्या संभाजी आरमारच्या शाखा उत्स्फूर्तपणे उघडल्या जात आहेत, कारण आपल्याकडे दाखवायला आमिष एकच आहे, छत्रपती शिवाजी महाराज. आणि जोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांचा आमिष या सर्वसामान्य माणसाला आहे तोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा ताकदीनं उभा राहणार आहे याची मला खात्री आहे. आता तुम्ही निवडणुकीचा उल्लेख केला, आजपर्यंतच्या सोळा सतरा वर्षाच्या वाटचालीमध्ये संभाजी आरमारनं थेटपणे कधी निवडणुकीमध्ये सहभाग घेतला नव्हता. मात्र आताची परिस्थिती बदलली आहे. आज आपल्याला कामं काही करून घ्यायचे असतील, छोट्या मोठ्या कामाला संघर्ष करायला आमदारापेक्षा संभाजी आरमारचा साधा कार्यकर्ता खंबीर आहे. जिथं सर्वसामान्य माणसाला न्याय मिळायला त्रास होतो अशा रस्त्यावरच्या लढाईमध्ये मी छाती ठोकपणे आणि आधी म्हणजे एकदम आत्मविश्वासाने सांगतो की भल्या भल्या राजकीय पक्षाला जमणार नाही अशी रस्त्यावरची लढाई लढण्याची ताकद संभाजी आरमारच्या प्रत्येक मावळ्याच्या मनगटामध्ये आहे. मात्र हे सगळं करत असताना कायदेशीर मार्गाने काही मागण्या आपल्याला पूर्ण करून घ्याव्या लागतात आणि त्यासाठी एखाद्या कुठल्या तरी माणसाच्या पक्षाच्या पाठीमागे जाणं आपण गरजेचं आहे आणि तो पक्ष म्हणून आपण भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला निवडून देण्यासाठी मदत केली आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये मंद्रूप भागातील काही प्रश्न असतील, दक्षिण सोलापूर तालुक्याचे प्रश्न असतील, युवकांचे चांगले काही प्रश्न असतील तर ते सोडवून घेण्यासाठी आता आपण हक्कानं या भागातील लोकप्रतिनिधीकडे जाऊ शकतो. आधी जाण्यामध्ये आणि आता जाण्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. आता त्यांच्या विजयामध्ये तुमच्या माझ्या मतांचा देखील मोलाचा वाटा आहे. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये त्यांच्याकडून करून घेणाऱ्या कामावर देखील आपला हक्क आणि अधिकार असणार आहे. आता उपकाराने काम होणार नाही तर हक्काने काम होणार आहे आणि ही सगळी कामं करून घ्यायची जबाबदारी आपल्याला पार पाडायची आहे. आपल्या या भागातील वासुदेव असतील, ओंकार असतील, या सगळ्या कार्यकर्त्यांनी बऱ्याच वर्षापासून किंवा बऱ्याच दिवसांपासून संभाजी आरमारची शाखा या भागामध्ये काढण्यासाठी प्रयत्न केलेले आहेत. आता तुम्ही शाखेचा बोर्ड लावलाय, खऱ्या अर्थानं आता काम सुरू झालंय. नुसतं झेंडा लावून चालत नाही तर संभाजी आरमारचा विचार या मंद्रुप गावातील प्रत्येक घरापर्यंत पोहोचवणं आपली जबाबदारी आहे. संभाजी आरमारचा विचार म्हणजे काय तर छत्रपती शिवाजी महाराजांचा जो विचार आहे तो संभाजी आरमारचा विचार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी काय केलं होतं, जाती धर्माला गाडून महाराष्ट्र धर्माच्या स्थापना करून पवित्र भगव्या झेंड्याखाली हिंदवी स्वराज्याची निर्मिती करण्याचा संकल्प सोडला आणि अठरा पगड जातीचे बारा बलुतेदार मावळ्यांना एकत्रित करून त्यावेळी अशक्यप्राय वाटणारी गोष्ट छत्रपती शिवाजी महाराजांनी शक्य करून दाखवली. कारण छत्रपती शिवाजी महाराजांचा हेतू शुद्ध होता, त्यांची भावना प्रामाणिक होती. मनात आलं असतं तर छत्रपती शिवाजी महाराजांनी भोसल्यांचं राज्य निर्माण केलं असतं, शिवाजी महाराजांचं राज्य निर्माण केलं असतं. औरंगजेबाच्या राज्याला मोगलाई म्हणून ओळखले जात होतं. आदिलशहाच्या राज्यकारभाराला आदिलशाही, निजामशाहाला निजामशाही, कुतुबशाही, अगदी पेशवाई अशा पद्धतीने वेगवेगळी राज्य ओळखले जात होते. आज देशात कोणाचं सरकार आहे? पण आपण म्हणतो कुणाचं राज्य आहे? मोदीचं राज्य आहे म्हणतो. पण एकमेव या जगाच्या पाठीवर असा व्यक्ती होऊन गेलाय की छत्रपती शिवाजी महाराज यांचं राज्य हे रयतेचं राज्य होतं आणि हे रयतेचं राज्य परत एकदा आणण्याचं काम संभाजी आरमारच्या माध्यमातून आपल्याला करायचंय. संभाजी आरमार कुणाची संघटना आहे तर श्रीखंड डांगेची संघटना आहे असं कुणीच म्हणलं नाही पाहिजे. तर संभाजी आरमार ही सर्वसामान्य माणसाची संघटना आहे. संभाजी आरमार ही छत्रपतींच्या मावळ्यांची संघटना आहे. संभाजी आरमार ही अन्यायाविरुद्ध लढणाऱ्या मर्दांची फौज आहे. संभाजी आरमार ही कुणाच्याही बापाला न घाबरता छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार शेवटच्या टोकापर्यंत नेणारी संघटना आहे. ही ओळख आम्ही आमच्या प्रेम प्रामाणिक प्रयत्नानं निर्माण करण्याचा प्रयत्न केलाय आणि तेच काम तुम्हाला या मंद्रुप भागामध्ये करायचंय. उद्याच्या काळामध्ये तुम्ही अशा पद्धतीने काम करा, म्हणजे सगळं काम करत असताना तुम्ही तुमचे कामधंदे सोडून हे करू नका, तर तुमचा पहिला व्यवसाय उद्योग सांभाळा. आपल्या कुटुंबातील तुमचे आई वडील असतील, बायको असेल, कोण भाऊ असेल, या सगळ्यांना पहिल्यांदा अभिमान वाटेल की माझा मुलगा चांगल्या संघटनेमध्ये काम करतोय. अशा पद्धतीने पहिल्यांदा घराची काळजी घ्या आणि त्यानंतर तुम्ही आपल्या परिसराचा, गावाचा, आपल्या मित्र परिवाराचा विकास करण्यासाठी झटा. कारण आपण जर घरामध्ये अपयशी ठरलो तर समाजात किती जरी मोठं झालं तर त्याला उपयोग नाही. त्यामुळे आधी घर सांभाळा आणि एकदा घरामध्ये आपण यशस्वी झाले की निश्चितपणे तुम्ही समाजामध्ये देखील यशस्वी होणार याची मला खात्री आहे. येणाऱ्या काळामध्ये अशा पद्धतीचं संघटन मजबूत उभं करा की या भागामधील कुठल्याही प्रकारचं काम असू द्या, निवडणूक असू द्या, संभाजी आरमारच्या या शाखेला विश्वासात घेतल्याशिवाय यश मिळणारच नाही. अशा पद्धतीचं काम तुमच्या सगळ्याच्या माध्यमातून उभं राहील अशी मला खात्री आहे. कारण तुम्ही सगळे चांगले सुशिक्षित कार्यकर्ते आहात, प्रामाणिक आहात, तुमची धडपड प्रामाणिक आहे. तुमच्या प्रामाणिक धडपडीला सहकार्य करण्याची, साथ देण्याची जबाबदारी यापुढील काळामध्ये आमचे तुम्ही निर्भयपणे, निर्धास्तपणे या मंद्रुप भागातील कुठल्याही विकासाच्या विषयाला हात घाला, तो विषय तडीस नेण्यासाठी आपण अगदी मुंबईपर्यंत भांडू, पण या भागातील सर्वसामान्य माणसांचं, शेतकऱ्यांचं भलं ज्यामध्ये असेल, मग त्या भागातील एमआयडीसीचा विषय असू द्या, तुमचे बाकी काही शेतकऱ्यांचे विषय असू द्या, तुम्हाला वाटत असेल की मंद्रुप भागामध्ये एमआयडीसी झाली तर आपल्या भागाचा विकास होणार आहे, आपल्या भागातील युवकांना रोजगार मिळणार आहे, तर ही एमआयडीसी होण्यासाठी तुम्ही प्रयत्नशील राहा. पण ही एमआयडीसी होत असताना शेतकऱ्यांना देखील विश्वासात घेणं तेवढंच गरजेचं आहे. शेतकऱ्यांना त्याच्या जमिनीचा योग्य आणि रास्त मोबदला मिळणं देखील तेवढंच गरजेचं आहे, कारण शेतकरी समाधानी झाला तरच पुढचं सगळं व्यवस्थितपणे पार पडणार आहे. त्यामुळे या मंद्रुप भागातील लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी तुम्ही एकत्रित या. छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचं काम प्रत्येक घरापर्यंत पोहोचवण्यासाठी यश एकत्रित या. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास, संभाजी महाराजांचं बलिदान या भागातील प्रत्येक तरुण कार्यकर्त्याच्या मेंदूमध्ये फिट बसवा, कारण एकदा छत्रपती शिवाजी महाराजांच्या मार्गावर तरुण आला.
संभाजी आरमार ही संघटना सोलापूर शहरामध्ये छत्रपती संभाजी महाराजांच्या जयंती दिवशी म्हणजे चौदा मे दोन हजार आठ या दिवशी छत्रपती संभाजी महाराजांची जयंतीचा औचित्य साधून सोलापूर शहरामध्ये छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार प्रमाण मानून भगव्या झेंडा, पवित्र भगव्या झेंडाखाली सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्र करून चौदा मे दोन हजार आठ दिवशी संभाजी आरमारची स्थापना सोलापूरमध्ये झाली. संभाजी आरमारची स्थापना करत असताना सोलापूर शहर असू द्या, जिल्हा असू द्या, आसपासच्या तालुक्या असू द्या, या भागातली पिचलेल्या अडचणीत असलेल्या गोरगरीब लोकांना, ज्याला कुणाचा कुठल्याच पद्धतीचा वशिला नाही, ज्याच्या पाठीमागे कोण नाही, अशा सर्वांसाठी संभाजी आरमार ही संघटना सुरुवात संभाजी आरमारची त्या उद्देशाने झाली. सर्वसामान्य लोकांना छोट्या छोट्या कामामध्ये असू द्या, सिव्हिल हॉस्पिटल असू द्या, तुमच्या कलेक्टर ऑफिस, एसपी ऑफिस असू द्या, प्रत्येक कार्यालयामध्ये छोट्या मोठ्या कामासाठी कुठल्या तर नेत्याच्या घरी आपल्या चपला झिजवाव्या लागतात, त्यांना हेलपाटे मारून देखील त्यांचं काम होत नाही. अशा लोकांच्या अडचणी जेव्हा जेव्हा संभाजी आरमारच्या निदर्शनात आले तेव्हा संभाजी आरमारचे संस्थापक श्रीकांत बापू डांगे यांनी विचार केला, सर्वसामान्यांचा एक दबाव गट पवित्र भगव्या ध्वजाखाली छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार प्रमाण मानून आपण एकत्र आलं पाहिजे आणि सर्वसामान्य लोकांना त्यांच्यासोबत भक्कमपणे उभा राहिलं पाहिजे, हा उद्देश स्थापन उद्देश डोक्यात ठेवून संभाजी आरमारची स्थापना झाली आणि बघता बघता संभाजी आरमार या संघटनेला सोळा वर्ष आज पूर्ण झालेले आहेत. सर्वसामान्य लोकांच्या हितासाठी असू द्या, सोलापूर शहरामध्ये जर तुम्ही कुठल्याही कार्यालयामध्ये, मंद्रुप गाव हे या भागातल्या कमीत कमी पाच पंचवीस गावाचं मुख्य हृदय असल्यासारखं आहे. या भागामध्ये या मंद्रुपमध्ये शाखा उद्घाटन झाली म्हणजे इथल्या एक पाच पंचवीस लोक गावांचा संपर्क असलेलं गाव आहे. या गावाच्या माध्यमातून ही शाखा आज तुम्ही उद्घाटन केले तर आजूबाजूच्या जेवढ्या जेवढ्या खेड्यामध्ये ज्या ज्या अडचणी सोलापुरात तुम्हाला येतील, या भागात येतील, त्या अडचणी सोडवण्यासाठी सोलापूरमध्ये तुम्हाला यावं लागतंय. तुमचं दक्षिण तहसील असू द्या, कलेक्टर ऑफिस असू द्या, एसपी ऑफिस असू द्या, सिव्हिल मधल्या काय समस्या असू द्या, कसल्याही अडचणी असू द्या, संभाजी आरमारकडे तुम्ही आता बिनधास्तपणे या गावातला प्रत्येक माणूस मी या शाखेचा पदाधिकारी आहे, शाखेचा सदस्य आहे, या गावचा आहे म्हणून जर सांगितलं तर तुमचं काम आम्ही करण्यासाठी आज कटिबद्ध झालेलो आहोत. संभाजी आरमार ही जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जातींना एकत्र करून स्वराज्याची स्थापना केली आणि सर्वसामान्य लोकांना न्याय, माता बहिणीचा मान सन्मान, त्यांचं संरक्षण, गोरगरिबांना मदत करण्याचं काम ज्या, ज्या पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यावेळेस केलं, त्यांचंच अनुयायी आपण आहोत, त्यांचेच मावळे आहोत. तर छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार आणि संभाजी महाराजांनी चाळीस दिवस आतूनच त्यांनी हाल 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 त्यांनी सहन केल्या आणि आपल्या हिंदू धर्मासाठी असू द्या, या भगव्या पवित्र ध्वजासाठी असू द्या, छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केलेल्या स्वराज्यासाठी असू द्या, आपलं प्राणाचं बलिदान केलं तर त्यांचंच आपण काय तर देणं लागतो, ऋणी आहोत. त्या उद्देशानं संभाजी आरमार सर्वसामान्य लोकांना केंद्र केंद्रबिंदू मानून गेल्या सोळा वर्षापासून सातत्याने काम करत आहे. मंद्रुप या भागामध्ये कसल्याही अडचणी असतील, सर्वसामान्यचा कुठला जातीचा आहे, कुठल्या धर्माचा आहे, कुठला आहे, आपल्याला ही संघटना कुणाला तर दाखवण्यासाठी किंवा कुणाला तर धमकवण्यासाठी काढायची नाही आहे. तर सर्वसामान्य लोकांना त्याच्यावर खरंच जर अन्याय होत असेल तर त्याला न्याय मिळवून देण्यासाठी शाखेचं आज आपण या ठिकाणी उद्घाटन केलेलं आहे. या पुढील भागात संभाजी आरमारच्या प्रत्येक कार्यकर्ता, प्रत्येक आमचे पदाधिकारी, संभाजी आरमारच्या मंद्रुपच्या शाखेमध्ये आपले जे पदाधिकारी कार्यकर्ते असेल त्यांच्या पाठीमागे भक्कमपणे उभा राहू. तुमच्या कसल्याही अडचणीत चांगल्या कार्यक्रमाला, चांगल्या उत्सवाला आम्हाला बोलू नका, पण तुमच्या वाईट काळामध्ये तुमच्यापेक्षा दोन पाऊल आम्ही पुढे राहू, हा इथे या ठिकाणी तुम्हाला शब्द देतो. या पुढील काळात तुम्ही आम्ही मिळून या भारत मातेची असू द्या, या मंद्रुपल्या गावातल्या लोकांची असू द्या, या परिसरातल्या प्रत्येक गावामध्ये संभाजी आरमारची शाखा काढूयात. प्रत्येक गावामध्ये सर्वसामान्य लोकांचा, शिवप्रेमींचा एक दबावगट तयार करू द्या. शिवाजी महाराजांचा विचार जर आज तुम्ही बघितलं, अशा जगामध्ये जर तुम्हाला एक एकत्र जोपर्यंत आपण येत नाही तोपर्यंत आपलं अस्तित्व टिकलेलं नाही. एका माणसाचं जग आता राहिलेलं नाहीये. त्यामुळे आपण संघटित झालं पाहिजे, एकत्र आलं पाहिजे. एकत्र येत असताना चुकीच्या कुठल्या तर ग्रुपमध्ये जाऊन चुकीच्या मार्गावर जाण्यापेक्षा छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार तुम्हाला आम्हाला सर्वांना तारणार आहे. त्यामुळे मी सर्वांना विनंती करतो, जे जे गोरगरीब असतील, ज्या ज्या त्यांच्या अडचणी सिव्हिल हॉस्पिटलच्या असू द्या, कुठल्याही कार्यालयामध्ये असू द्या, भक्कमपणे पूर्णपणे करण्याची जबाबदारी आज तुमच्या आमची सर्वांचे, सर्वांनी मिळून सर्व लोकांच्या सर्व अडचणी पूर्ण करण्याचं काम आपण या शाखेच्या माध्यमातून करूयात. इतकाच या ठिकाणी तुम्हाला शब्द देतो. तुमच्यासोबत आम्ही सदैव राहू, इतका शब्द देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.